नमस्कार, Newme_makeoverमध्ये मी प्रियंका तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत monsoon special banana hair mask, जो केसांच्या पोषणासाठी व कंडिशनिंगसाठी वापरतात. केळ्यामध्ये पोटॅशियम, ए, बी सिक्स, सी व ई सारखी जीवनसत्वे आहेत, जी केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. यासाठी लागणारे आहे साहित्य: दोन पिकलेली केळी, मध, ऑलिव्ह ऑइल आणि कॅस्टर ऑइल. सगळ्यात आधी एक बाऊल घ्यायचा, नंतर एक सुती कापड किंवा मलमलचे कापड घ्यायचे. त्यात बारीक चिरलेले केळ्याचे तुकडे ॲड करायचे. अशा प्रकारे कापडाच्या चारी कडा बंद करून केळ्याला स्क्वीज करून ज्यूस काढून घ्यायचा. तुम्ही यासाठी मिक्सर देखील यूज करू शकता, पण केळ्याच्या शेरा केसांमध्ये अडकून केसमधून तुटण्याची शक्यता असते, म्हणून ही मेथड मला जास्त आवडते. हा ज्यूस आता रेडी झालेला आहे. याची कन्सिस्टन्सी खूप थिक नसते, हे लिक्विड फॉर्ममध्येच असते. आता आपण यात ॲड करणार आहोत एक चमचा मध, तीन चमचे ऑलिव्ह ऑइल. तुम्ही या जागी खोबऱ्याचे तेलही वापरू शकता. आता आपण ॲड करणार आहोत एक चमचा कॅस्टर ऑइल.
हे संपूर्ण साहित्य आता छान मिक्स करून घ्यायचे. स्पूनच्या मदतीने छान फेटून घ्यायचे. अशा प्रकारे हा पॅक रेडी झाला. हा पॅक केसांना लावून एक तास ठेवायचा. नंतर शॅम्पूने हेअर वॉश करायचा. या पॅकमुळे हेअर्स सॉफ्ट बनतात, डॅन्ड्रफ कमी होतो, हेअर्सना शाईन येते. आठवड्यातून एकदा हा मास्क तुम्ही ट्राय करा आणि फरक बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.